श्री स्वामी समर्थ. 30 सप्टेंबर 2025 दुर्गा अष्टमी. आज आपल्या घराच्या व दुकानाच्या प्रवेशद्वाराला 64 योगिनी वास्तुयंत्र व विजय पंचदशी यंत्र लावून पंचोपचार पूजा करावी. या यंत्रावर खालील नावांनी अक्षता वाहून त्याचे पूजन पंचोपचार करून घराच्या प्रवेशद्वारावर लावणे. आपण जे दारावर लावतो 64 योगिनी यंत्र, त्या 64 योगिनीचे हे मंत्र आहेत. 64 योगिनी यंत्र व एक विजय पंचदशी यंत्र घराच्या दुकानाच्या दारावर लावून त्याची पूजा करावी व नंतर यंत्र लावावे. 64 योगिनी यंत्राची पंचोपचार पूजा करावी व एक माळ श्री स्वामी समर्थ व नवार्णव मंत्र जप करून हे यंत्र घराच्या दुकानाच्या प्रवेशद्वारावर लावावे. होणारे लाभ: आपण दरवाजावर यंत्र लावल्याने घरात शांतता प्रस्थापित होते. या यंत्राच्या प्रभावाने घरात लक्ष्मी टिकून राहते. घरात धनधान्याची कमी राहत नाही. सदैव भरभराट टिकून राहते. श्री स्वामी समर्थ.